मित्रांनो बाल्यामा मित्रांनो बाल्यामा भेटलं, एकविरेला आलतो आणि बाल्यामांची भेट झालेली. फायनली भेट झाली आमची, कसं का होईना.
सोन्याचे किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे. कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लखू दे. माथ्याव भंडारे लागू दे, माझे माथ्याव भंडारे लागू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीच घडू.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो आपण एकविरेला. अचानक भयानक प्लॅन होतो, मला माहिती आहे आपल्या दरवेळेसप्रमाणे सोमवार सकाळी मेसेज केला त्या साडेदहा वाजता रेडी हो, आपण एकविरेला जायचे. त्याचा काय आज बड्डे आहे म्हणून एकविरेला चाललो आम्ही, मस्तपैकी मजा करू. आणि नाहीतरी आज मी दुसरा एक ब्लॉग का शूट करायला जाणार होतो. बैलगाडी क्षेत्रात एक मोठी खरेदी झाली आपल्या इकडे आणि ती खरेदी तुम्हाला लक नक्कीच दोन तीन दिवसात मी ब्लॉग टाकीन तो. म्हणजे एकविरीशी आज आलो ना तर आज संध्याकाळी नाही तर उद्या जाईन, तो ब्लॉग काढीन आणि तुम्हाला लव नक्कीच समजेल लवकर. मोठी खरेदी, खूप मोठी खरेदी आहे. आणि चला आता एकविरेला जाऊया, हा ब्लॉग पूर्ण एन्जॉय करा. तर चला जाऊयात. बाबा बाबा इतका टाइम कशासाठी लागला बोललो. गाडीचा बड्डे आहे काय? हा गाडीचा बड्डे आहे काय?
हा. तुमचा आईचा
बाबा बाबा गाडीला हारबीर लावला डायरेक्ट. खरंच बोलू एवढा टाइम का लागला?
धागा आहे का अजून? का
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा का?
लाख नंबर भरून नंबर भरून बघू.
लाखच पाहिजेत ना व्हायला आपल्या. बघा आता आता गाडी बिडी रेडी करते ना बाबा. एकविरेला झालो ना आता मी. आता वाजलं बारा वाजलं असते, साडे दहाचा टाइम दिलता. कोण कोण आहे? अरे बाबा माहीत होय, काच उघड काच उघड. हा नको म्हणतो, घेऊ म्हणतो. हा लाज वाटते वाटते. चला बसूया आणि जाऊया. आता आता आम्ही थांबलो फोटो करायला टायगर पॉईंटवर. ती आपली दादा सांची गाडी लावली, तिथं फोटो वगैरे काढू मस्तपैकी आणि मग जाऊ. कसलं वातावरण आहे आणि फुगा बघा आयला या वातावरणाचा फुगा बघा, कसला व्ह्यू आहे, क्रेझी ना एकदम एकदम पद्धतशीर. इकडे फोटोशूट चाललाय बर्थडे बॉयचा. बघा इकडे कॅमेरामॅन फोटोशूट, वा वा. चला आता फोटो वगैरे काढल्यानंतर बघू आपण पण काढूया फोटो. चला आता फोटो बिटो काढला एकदम मस्तपैकी. आणि आता खोपोलीचा सीन बघा एकदम पद्धतशीर आता, कसला भारी वाटतं ना, पूर्ण खोपोली दिसते बघा, मस्त वाटतं बघा मस्तपैकी. आणि त्यात ते पावसाळ्यातलं वातावरण बघा, काय ती झाडी ना काय ते डोंगर.
आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली आई माऊली.
चला आता मध्ये डबल थांबलो, आता थांबलो केक कापासाठी खास करून, कारण केक कापायला पाहिजे ना, भाईचा बड्डे आहे आज, भाईचा बड्डेला. आणि इथनं पण एकदम क्रेझी सीन, क्रेझी काय क्रेझी व्ह्यू आता एकदम पद्धतशीर. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा, बाबा बाबा कसला व्ह्यू बघा. बघा धबधब, धबधबा जाऊ आपण एखाद दिवस बघू. बघा कसला व्ह्यू आहे ना खतरनाक. इकडे बघा नुसतं फोटो काढतात आता. आईचा बड्डे, आता केक बिक कापून घेऊ आणि मग मग जाऊ आईच्या भेटीला. आता काय मध्ये थांबतील कुठं काय सांगता नाही येत मला, माहीत नाही अजून काय. घ्या घ्या चला, थांब एक मिनटं.
बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
चला आता केक वगैरे कापला आणि आता चाललो आम्ही डायरेक्ट आईच्या भेटीला. आता मध्येच कुठं थांबायचं तर नाही. बघूया. चला बसा बसा लगेच.
आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय गो. आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकविराय.
पायथ्यावर आलो, पायथ्यावर मस्त की दर्शन घेऊया. आणि मग जास्त काही गर्दी नाही इथं,
मान तुला य सारी चोलीचा, मान तुझा य कोंबऱ्यान बकऱ्याचा, मान तुला गो देऊन.
पार्किंगला जागा नाही. तर असं वाटायला लागला गाडी खाली ठेवून आम्ही चढलो असतो ना तर बरा आला असता ना. ना लय टाईम झाला इथे सांगतो, आजच्या आम्ही वरती पोहोचलो असतो. जास्तीत जास्त लय टाईम गेला. मग तिथं पार्किंगच फुल झाले तर काय करणार. ते गाडी पार्क करने के लिए जगह मिली तशी इथनं चढायला सुरुवात करू. इकडे बघा छत्र्या बित्र्या पण आणल्यात, त्या पण माहीत नव्हतं मला छत्र्या आणल्यात म्हणून. तीन चार छत्र्या आहेत, म्हणजे काय भिजणार नाही पावसाला तरी. पावसाचे पण टेन्शन नाही, फुल सोय. तर आता इथनं अर्धंगीशी, आता इथनं काय वीस मिनिटात पोहोचू, एवढा पण टाइम लागणार नाही. चला फटाफट फटाफट न टाइमपास करता लगेच निघायचे. तो वाटत नाही पब्लिक वरून जास्त गर्दी असेल, असली गर्दी तर बाहेरून दर्शन घेऊन निघू, काय विषय नाही. चला फटाफट. काय सीन आहे तो क्रेझी सीन ना, बघा खतरनाक व्ह्यू दिसतोय पद्धतशीर. चला फटाफट फटाफट.
आई माऊली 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 माझी आई माऊली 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 आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली माऊली. सोन्याचे किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे, कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लख दे, माथ्याव भंडार लागू दे माझे माथ्या.
चलो चला आता आलो वरती. आता गर्दी नाही एवढी पण नाही, पण आहे बऱ्यापैकी. बघू काय बोलते, दर्शन करायचे का नाही ते अजून माहित नाही नक्की आपल्याला. हो त्याला तर करू दर्शन.
आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो आई माऊलीचा उदो उदो. चला एकदम पद्धतशीरपणे आपला व्ह्यू एकदम मस्त वाटतंय. बघूया चला. आईला बड्डे बाय. चलो बघा कसा सजलाय आपल्या आई माऊलीचा दरबार.
दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे दर्शन.
फटाफट दर्शन ना, लगेच आलो का लगेच गेलो. सेलिब्रिटी काय, सेलिब्रिटी काय, सेलिब्रिटी सेलिब्रिटी एकदम. लगेच दर्शन आलो लगेच चाललो. रांगेला उभा राहायला लागेल नाही. चला पटापट. पाऊस जाम आहे पाऊस. मरणे बघा ही गर्दी बघा तुम्ही, एवढ्या गर्दीत थांबता थांबता आम्हाला पाच वाजला असं वाटतं. मग काय एवढ्या गर्दीत थांबल कोण, त्यामुळे आम्ही लगेच दर्शन घेतला आणि लगेच चाललो. पण आता बघू काय थांबायचं का बाहेर दोन तरी व्हिडिओ व्हिडिओ करतो, रील्स वगैरे. सेलिब्रिटी आहे आमचं सेल हे सेलिब्रिटी आहे का, त्यांच्यामुळे दर्शन भेटतो आम्हाला डायरेक्ट. <laughs> त्यांच्यामुळे वर दर्शन भेटतो डायरेक्ट आम्हाला. तुम्हाला वाटलं असेल वरती एवढी लोक रांगेत आहेत, आम्ही कसं डायरेक्ट गेलो. सेलिब्रिटी माहित ना, अजून माहित नसेल तर माहित करून घ्या लवकरात लवकर. चला आता जाऊया फटाफट, कारण लय पाऊस आला आता. चढता वेळेस पाऊसच नव्हता आणि आता लय पाऊस आला. मित्रांनो बाल्यामा भेटलं, एकविरेला आलतो आणि बाल्यामांची भेट झालेली.
फायनली भेट झाली आमची. कसं का होईना.
बाल्यामा तर लय मोठा फॅन आहे आम्ही आधीपासूनच.
ओके, कुठले कुठले?
पनवेल हा.
पनवेल, यस.
आमचा बाल्या मामा जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही.
पण आम्ही पादुका मंदिरमध्ये थांबलो, पाया पडला, जाताना नाही पडलो. मला मस्त की पाया पडून घेऊया.
माऊलीचा उदो उदो बोला एकवीरेचा उदो.
मला आता थांबलो मस्त की हॉटेलला जेवायला. जेवलो नाही सकाळी, जेवलो सकाळी जेवलो असेल तिथून आता अजून जेवलो नाही, आता जेवायला झालो. आणि आता इथं आपली बाल्यामाची भेट झाली. बाल्यामाचा काही सत्कार होता वाटतं एकविरेमध्ये. येताना पण जरा गाडी होतं त्यामुळे घेताना आला, पण घेतलं असतं. ठीक आहे आता जेवूया आणि मग जाऊया घरी. आम्ही आता हॉटेलला येऊन बसलो मस्तपैकी आणि ते म्हणतात रोट्या नाही, मग आम्ही काय चपात्या घालायला आलो इथं.
इकडं रोटे नाही मग चपात्या खाऊ आम्ही. आलं चपात्या खायला आलो इथं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला आज मग काय चपात्या खायला आलो इथं आम्ही. एवढं लांबशी थांबलो, चांगलं हॉटेल बघून. चला आता काय नाही, आता जाऊ दुसरीकडे.
बानसोरीला अर्जुन बंधवानु, कारले भाजाये डोंगर रांगानु, केली माया ऐसी सारे भावानु, देऊल बांधिला एके रातीनु.
मंडळी आलो एकविरेशी घरी आणि कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. येता येता बाल्यामाशी म्हणजे उतरताना भेट झाली अचानक, काहीतरी सत्कार वगैरे होतं येता समजलं आम्हाला. तर कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तर नेक्स्ट खरेदीचा ब्लॉग आहे, मोठी खरेदी झाली तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती, तर नक्कीच तो ब्लॉग येईल आज आणि उद आज नाही तर उद्या मी नक्कीच शूट करेन जाऊन. आता तर टाईम नाही भेटणार, तर उद्या नक्कीच जाईन आणि शूट करेन तो ब्लॉग आणि लगेच तुम्हाला अपलोड करेन त्याच दिवशी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगच्या सोबत. Bye bye.